नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. आज आपण दिवाळीच्या गोड पदार्थांमध्ये जो पदार्थ आज आपण बघणार आहे पण तो तिखट असणार आहे. गोड खाऊन खाऊन आता तोंड एकदम गोड झाले, त्यासाठी आपण खमंग एक पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलंय. बट बटाटे आहेत हे हे बटाटे मी वाफवून घेतले पहिल्यांदा. हे असे दिसतात छानपैकी आणि त्यांना मध्ये मध्ये एकदम खोल कट करून घेतलेत. तर पहिल्यांदा मी इथे वाटण तयार करून घेतले. कांदा, खोबरं, शेंगदाणे, परत आणखीन काजू. आता हा पॅन घेतलाय, त्या पॅनमध्ये मी कांदा, ओलं खोबरं, शेंगदाणे आणि काजू सात आठ असे भाजून घेतले आणि त्याचं मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेतलं होतं. त्याबरोबरच मी साईडला हे लाल मसाला, त्याच्यामध्ये बेडगी मिरचीचं तयार करून घेतलंय. छान असा दिसतोय ना लाल लाल, असा तयार करून घेतलाय. आणि आज म्हटलं बघूया तरी छान असा पदार्थ बटाट्याचा कोणता बनतो. आज मी एक माझा कट्टावर आहे ना, तो कोण तो
राजीव खांडेकर,
नाही काय त्याचं नाव ते मला पण आता आठवत नाही. ती पोलानी कोणतो हा सारंगसाठीची बघितली मुलाखत, त्याला चाळीस प्रकार येतात अंड्याचे.
सारंग साठे.
मग आपण तर सा गृहिणी आहेत, रोज स्वयंपाक बनवणाऱ्या. म्हटलं बघूया तरी बटाट्याचा पदार्थ आणखी आपल्याला ऍड होतोय का, म्हणून म्हटलं बघूया. बटाटे कापून घेतले हे आणि त्याला मध्ये छान कोरून घेतले आणि कोरून घेतल्यानंतर त्याला चांगले छान वाफवून घेतले तेलामध्ये. आणि वाफवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी हे मध्ये बघ दिसतंय प्रथमेश वाटीमध्ये मिक्स करून ठेवलेलं, तर हे आहे डाळीचं पीठ. त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि खोबरं, ओलं खोबरं, ती अशी मी पेस्ट तयार करून घेतली. आणि ही मोठी गंमत आहे, हे येलो येलो कलर दिसतोय आपल्याला, त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेतली आणि हळद टाकून घेतली ती ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी. हे नंतर तयार झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल काय याचा आकार आहे तो. म्हणून आधी पहिल्यांदा आपण हे रेडी करून घेऊया छान. आधी प्युरी आपण आधी तयार करून घेऊया.
आता ही प्युरी तयार झाली आपली छान. कारण मसाला ऑलरेडी चांगला तळून घेतलाय आणि त्याला काही जास्त आता लागणार नाही फ्राईड करायला. तर डायरेक्ट आपण त्याच्यामध्ये हे वाफवलेले बटाटे ते आपण टाकणार आहेत. तेलामध्ये मी वाफवून घेतले थोडेसे. वाफवून घेतल्यानंतर ते मऊ करून द्यायचे नाहीत आणि त्या पद्धतीमध्ये आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये ही गंमत आहे. याच्या मधोमध टाकायचं जेणेकरून ते वाफवून छान त्याला आकार येईल. अशी एक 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 आपण सगळे टाकून घेऊया याच्यामध्ये. रंगीत बटाटा आहे तो, लाल आणि पिवळा कलर येईल त्याला छान. दिसायला पण छान दिसतोय आणि खायला पण टेस्टी. तर याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया. बटाटे तर रेडीच आहेत, पण हे डाळीचं पीठ आहे ते वाफवून निघालं की आपली रेसिपी तयार झाली. फक्त दहा मिनिट लागतील त्याला, मग आपली रेसिपी तयार. आता हे आपण दहा मिनिटासाठी ठेवलेलं होतं ना वाफवायला, तर ते आपण झाकण काढूया. आणि हे आपलं आता रेडी आहे, छान तयार आहे ते. आणि हे तयार झाले, आता आपण काय करायचं, प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हा, तर प्रथमेश आपली जी रेसिपी होती ती रेडी आहे आता. आणि इतकी सुंदर दिसते ना, कलरफुल एकदम. बटाटा आहे की काय आहे ते पण समजत नाही <laughs> इतकं सुंदर झालंय ते. ट्राय करून बघूया म्हटलं. बटाटा रोजच खातो आपण भाजीमध्ये अनेक प्रकारे अगदी सगळ्यामध्ये टाकून, पण त्याची स्पेशालिटी तरी आपण खास दाखवूया. त्यासाठी हा आजचा रेसिपीचा बेत आहे. तुला कसा वाटला?
एकदम मस्त.
हा, एकदम मस्त.
एकदम मस्त.
पण कधी मस्त होईल तो? खाल्ल्यानंतर.
खाल्ल्यानंतरच.
आता तर तोंडाला पाणी सुटले की नाही तुझ्या?
हो मग.
हा, इतकं सुंदर ते दिसतंय. मला तर खूप आवडलं, कारण त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ना ते मसाले खूप सुंदर आहेत. कारण खडा मसाला सगळा आहे आणि काजू, शेंगदाणे, कांदा, ओलं खोबरं आहे. टेस्ट तर एक एकदम भयानक असणार आहे ती आणि प्रत्येकाला सगळ्यांना आवडेल. रेसिपी अशी आहे की म्हणजे अशा पद्धतीमध्ये बनवली तर त्याला छान अगदी चव येणार आहे, कारण त्याच्यामध्ये काजू आहेत, शेंगदाणे आहेत वगैरे म्हणून. आणि सगळ्यांनाच आवडतात ना हे सगळे ड्राय नट्स, आणि ते भाजीमध्ये उतरले की त्याला आणखीन खमंग चव येते. तर कशी वाटली ही रेसिपी? आणि ही रेसिपी बघितल्यानंतर मला कमेंटमध्ये पण कळवा, कारण उत्सुकता असते की एखादी कमेंट आली की बरं वाटतं, रेसिपी खूप छान दिसते. येतात तशा कमेंट आणि त्याच्या बदल्यामध्ये मी एक रेसिपी पण टाकत असते त्यांच्या आवडीची. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते बघून झाल्यानंतर सांगा. अशीच एक अशाच प्रकारची छान रेसिपी मी माझ्या चॅनलवरती टाकेन. तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. नमस्कार.